शिवाई देवी? हो, उभ्या कड्याच्या गर्भात वसलेलं शिवाई देवीचं राऊळ मोठं जागृत देवस्थान आहे. इथे मागितलेलं पूर्ण होतं. मी तुम्हाला घेऊन जाईन हं? या.
आधी आम्ही नीट पाहिलंच नव्हतं, आता लक्षात येत. काय चैतन्य जाणवतंय हो.
आमची शिवाई आहेत जागृत आणि तिच्या समोरही 52 कशी सोनं आलंय तर तिलाही आनंद होणारच ना.
मांगल्याची जपणूक करायची असेल तर शिवाई देवीला जन्म घ्यायलाच हवा आणि आमचा तर हट्ट आहे तो आमच्याच पोटी घ्यायला हवा. कन्या असशील तर असुरमर्दिनी दुर्गा हो, पुत्र असशील तर संहार करता शिव हो. सृजन आणि संहाराचा मेळ घाल.
चला आपण माघारी जाऊया.
नाही, आम्हाला वाघावर बसावंसं वाटतंय. सगळ्या असुरांना त्रिशूळानं कंठस्नान घालावंसं वाटतंय. समशेर चालवावीशी वाटतीये. सगळ्या असुरांचा निपात करावासा वाटतोय.
अहो तुम्ही असं काय बोलताय? आम्हाला भीती वाटू लागलीये.
तुम्हीच म्हणाला होतात ना, काय हवं नको ते सांगा, आम्ही पुरवू. मग आमचे हेच डोहाळे पुरवा, हेच डोहाळे पुरवा.
शिवाई देवी, आता तूच काय ते बघ. आता हे आमच्या आवाक्यात नाही.
आला आला गो शुक्र तारा, वेलावती बिल्वादळे, आल्या शकून सांगता, मैना जागवीत मळे. राजी यांच्या जिजाऊला बाई लागले डोहाळे, राजी यांच्या जिजाऊला बाई लागले डोहाळे. बांधा बांधा गसयानो, बांधा नवखणी झोपाळा, लावा केशराची उटी गुंफा बकुळीच्या माळा.
काय झालं असेल?
थोरल्या बाईसाहेब, बाळराजा आलं. आणि जिजाका बी सुखरूप हायती.
आम्हाला पुत्र हवाय जो या गिधाडांचा काळ ठरेल.
शिवाई देवीनं आमचं मागणं पूर्ण केलं. आता आम्ही तिला दिलेला शब्द पूर्ण करू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.